बघा गुरुचा कसा गुरुला सजीत घेतला आम्ही. आहे का कोण असा योगा करणारा? फोडला रिमोट.
व्हिडिओ मध्ये काय होणार, तोडकी मोठी ऍक्टिंग करतो पण भाई व्हिडिओ चालते ना बाबाच्या. अरे पोडा एकदा बोलून दाखव.
नमस्कार मित्रांनो, आज भेटलो आपण प्रसाद टोले या चॅनेलवर. प्रसाद टोले चॅनेलवर भेटण्याचं कारण म्हणजे आज आहे गुरु पौर्णिमा आणि तुम्हाला माहिती आहे गुरु पौर्णिमा म्हणजे गुरुचा दिवस. तर तुम्हाला तर सांगायची गरज नाही, आपले पहिले गुरु म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आपले आराध्य दैवत, आणि आपले दुसरे गुरु म्हणजे आपले आईवडील. आणि तुमच्या पण आईवडिलांना माझ्याकडनं गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे दोन आपले गुरु आहेच, त्याच्यानंतर आपला एक गुरु असतो तो म्हणजे आपला मित्र. तर त्या मित्रासाठी आज हा ब्लॉग मी बनवतो. कारण असा, प्रसाद टोलेला तुम्हाला तर समजलाच असेल का मी कशासाठी बनवतो. मला हा गुरु म्हणजे माझा मित्र म्हणजे प्रसाद टोले. तर माझ्याकडनंच नाही तर सर्वांकडनं बनवायचं आहे. आज आमच्यात प्रतीक नाही आहे, बाब्या तर माझ्यासोबत आहे, आम्ही दोघं जाणार आहे त्याला भेटायला. त्याच्या भेटायचा कारण असा का त्याने आम्हाला खूप दुनियादारी दाखवली. म्हणजे आता असा कुठला स्टेज नाही तिथं आम्हाला तो घेऊन नाही गेला. तर त्याला आम्ही
तर मित्रांनो, आता आव्यादाने स्टार्ट केलेला आहे चांगला. तर आपण जाऊया आव्यादाच्या घरामध्ये आणि आव्यादाच्या आईला विचारू,
आईला विचारू नाही तर आपल्या आईला भेटू आणि आईचं पण दर्शन घेऊ, कारण तर पहिली गुरु आपली ती आहे.
दर्शन घेऊ आणि त्या त्यानंतर आपण आपल्या आप्पाला भेटायला जाऊ. बघूया आव्यादा काय बोलतोय आणि आईला पण भेटू.
आईला म्हणते गुरुपौर्णिमा
आई, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
घे पाया.
पाया बिया पडून घ्याव्या तू आता.
आता मी तर आईच्या पाया पडलो, आता जाऊ आपल्या मित्राला भेटायला, म्हणजे आपला गुरु प्रसाद टोले. तर त्याला भेटायचं आहे मला, म्हणजे काहीतरी न्यायलाच लागेल. चला दुकानात जाऊ मग आता.
चला,
तर मित्रांनो, मी तर आईचं दर्शन घेतला म्हणजे माझ्या गुरुचं दर्शन घेतला, तुम्ही पण घ्या आणि बाबाला पण सांगतो घ्यायला. तर गुरुसाठी आपल्याला काहीतरी फुलं न्यायची असतात. तर आता आम्ही काय वाशिंदला जात बसत नाही, भरपूर पाणी पडतो. तर आपल्या इथं एक दोन फुलं दिसतात ना, ती गुरुला मला घेऊन जाऊ दे, कारण तर गुरुला फुलं पाहिजेत ना, गुरु नाराज नाही होता का मा गुरुसाठी काय पण. तर तुम्ही बघू शकता गुरुसाठी काय आदावत, कुठला फुल कुठं तोडलाय, कशासाठी रे बाबा हे,
हे फक्त आणि फक्त गुरुसाठी.
कशाला गुरुने काय केलं एवढा?
गुरूंनी आपल्याला खूप काही दाखवलेलं आहे, कारण की चार चौकामध्ये आपण कुठे गेलो तर आपला प्रसाद टोलेचा माणूस या याच्याने ओळखतात. एवढंच मी बोलू शकतो.
खरं सांगू का तर भरपूर इज्जत भेटते केवळ केवळ प्रसाद टोले का आमचा मित्र येतो. आणि आम्हाला आमच्या गुरुला हेच सांगायचं आहे का तू खूप पुढे जा आणि आम्हाला पण पुढे घेऊन जा, आम्हाला तो नेतोच. बघा गुरुला घेतल्यात फुला, एक शिष्य चालवतो गाडी, मी बसतो आता मागं. आणि मित्रांनो खरंच सांगतो मनापासून प्रसाद टोले ना आमच्यासाठी खूप काही केलंय, खूप खूप खूप. करण्याचं कारण असं आहे का माणूस खूप चांगला आहे, मनाने खूप चांगला आहे, तो कसाही असो पण तो आमच्यासाठी जाम भारी आहे.
जाम भारी, खरंच खूप भारी.
आणि आम्हाला कुठला स्टेज नाही किंवा कुठला हे गोष्टी नाही आम्हाला त्यांनी दाखवली नाही. आमच्यासाठी एक गोष्ट मी त्याला नक्कीच बोलत, बाबा I love you. मित्रांनो तर आता आम्ही पोहोचलो गावात.
गावातल्या जातो दुकानात, दुकानात तुम्ही फक्त बघत राहा काय घेतो गुरुसाठी. आणि तुम्ही पण सांगा काय घेतला पाहिजे गुरुसाठी. आम्ही तर घेतोच, हा कमेंटमध्ये सांगा, आम्ही तर घेतोच, तुम्ही पण सांगा काय घेतला पाहिजे.
कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये
तरी आम्ही बघू, चला बघू काय भेटतोय दुकानात. आणि आत्ता आम्ही पोचलो आल्या भाऊच्या दुकानात. मित्रांनो पोचलो विशालच्या दुकानात. तर तुम्हीच सांगा काय घेऊ, चॉकलेट घेऊ, बालाजी घेऊ का ते माय बाईट का बिस्किट पुडा घेऊ? तुम्हीच सांगा. विशाल काय घेऊ रे गुरुवाटी?
अरे मग ते उद्या सांगतील तुला.
नाही पण गुरुवाटी काय घेऊ?
जे काय ते.
घे काहीतरी. हे त्याला त्याला झाला माझा धंदा करा, बाकी गेला काही तेल लावून, मला नाही माहिती, काहीतरी घ्या.
काहीतरी घ्या आणि जा इथल्या.
विशाल आम्हाला बिस्किट पुडा दे गुरुला, दोन पार्ले दे.
पार्ले देतो,
एवढेच पार्ले घेत.
पार्ले यार दे ना पार्ले. पार्ले गुरुला जरा आमच्या तंदुरुस्त, अरे गुरुला आमच्या तंदुरुस्त बनवायचं आहे.
आवडतात ना ते.
पार्लेच बेस्ट, पार्ले शिव मजा आहे का? ह्योच इंटरेस्ट पाड होता ना. बघा ना कसा घेतलं पार्ले. आता जातो गुरुला भेटायला. चल विशाल बाय बाय.
गुरु तुमच्या घरी आहे का?
मित्रांनो तर आता आपण आलोय आप्पाच्या घरी, गुरुच्या घरी. सॉरी, गुरु म्हणजे आमचा मित्र आहे तो, पण आम्ही आज त्याला गुरु मानलाय कारण आज त्याचा दिवस आहे, आज गुरुचा दिवस आहे. तर गुरुसाठी आम्ही बघा काय काय घेतलाय.
आप्पा, ए आप्पा
तर ज्या ज्याचा आपण गुरु आहेत त्याचे गुरु इथं भेटलेत आपल्याला. तर आता आपल्या गुरुला भेटू. आपला गुरु आहे कुठं बघा, आपला गुरु काय करतो बघा. आपला गुरु काही ना काही काड्या घालीतच असतो. गुरुची व्हिडिओची प्रोसिजर दिसते मला. आणि बघा चुटकी चुटकी.
कॅमेरा झाला काय?
भाई, खास आज गुरुपौर्णिमा आज आहे, तुझ्यामुळे आमचा दिवस आहे.
आज मित्रांनो खरा सांगतो, हा आमचा गुरु नाही तर मित्र आहे, पण आजचा दिवस त्याचा आहे. कारण त्याचा असा का कुठली गोष्ट नाही तो आम्हाला सपोर्ट नाही करत आणि हर एक गोष्टीत तो आमच्या पाठीमागे उभा. आणि दुसरी गोष्ट ते तर राहू द्यात, कुठे स्टेज असेल का असेल तो तो आम्हाला घेतल्याशिवाय जात नाही. याच्यापेक्षा मोठा अजून अभिमान कुठला. आणि भावा खरंच तुला मनापासून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा, कारण तर तू आमच्यासाठी खूप काय केलाय, खूप काय केलाय,
गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे मित्रांनो, तुमचा सपोर्ट आहे म्हणून पण मी आहे ना.
खरंच खूप काय केलाय. नाही तसा नाही, पण खरंच मनापासून सांगतो, गुरुनी ना अशी कुठली गोष्ट नाही ती आमच्यासाठी नाही केली.
मी
कुठला स्टेज असू दे, कुठे काय असू दे. आणि ह्या गुरुमुळं आज आम्हाला वाशिन शापूर कुठेही जाओ जी इज्जत आहे ना बोलू नाही शकत, पण कसं आहे बोलला पण पाहिजे, त्याशिवाय समजणार नाही. आणि चुटकी मला आवाज देते, आवे अंकल काय ग चुटकी
चुटकी योगा दाखवते तिचा.
योगा बघा आहे का कोण असा योगा करणारा? पडला रिमोट. <laughs> ह्यो तर आमचा गुरु आहेच, पण याचे गुरु आहे बघा फादर प्रसादचे वडील.
बाबा पाया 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 गुरु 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 आहे गुरु.
पाया पडून घ्या.
नाही भाई, व्हिडिओ मध्ये काय होणार, तोडकी मोठी ऍक्टिंग करतो पण भाई व्हिडिओ चालते ना बाबाच्या. अरे पोडा एकदा बोलून दाखव.
अरे पोरा
एकदम हसून गेलो, एकदम हसून गेलो, तसंच आम्हाला पण तो हसून गेलून ठेवतो. हेच मोठी गोष्ट आहे, हीच मोठी गोष्ट आहे.
आपल्या आईला आईला घे ना आईला
आई जगा आहे जगा गावलो रे.
आई आई थोडीशी जरा आजारी पण दिसते मला, म्हणून आईला नाही घेतली. बाब्या आपण एवढा काय केलाय गुरुसाठी, गुरुला खुर्ची आण आणि गुरुला इथं बसू आपण, गुरुला भेटवस्तू देऊ. आम्ही भेटवस्तू लई भारी इम्पॉर्टंट घेऊन आलेले आहे, दाखवाय बघा, जाम खतरनाक काम केलेलं आहे आम्ही.
पार्लेजी
तर गुरु पण आमच्यासाठी खुश, गुरु पण खुश आहे, गुरु पण खुश आहे.
आईला तुम्हाला सकाळीच कोणी भेटला नाही.
अरे बाब्याने ना खुर्ची आणता, बाबांनी खुर्ची आणली बघा, बाबांनी खुर्ची आणली.
एक नंबर काम करा बाबा.
आता गुरुला आमच्या बसवतो आणि गुरुला आमच्या भेटवस्तू देतो आम्ही. गुरु जाम खुश आहे. मित्र असाच हसत राहा ना, आम्हाला पण हसव, आणि तू सगळ्या जगाला हसवतो, हीच मोठा अभिमान आहे आम्हाला. आणि त्याच्यात यात आमचा तर सोडूनच दे, आमच्या गावाचं नाव जास्त मोठा करतोच ना, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खूप छान वाटतो बा बाबा, खूप छान वाटतो.
शंभर टक्के. ये ना, बस ना.
आणि हसतो बघा किती. बस
बसला
अरे
<laughs> बस, ए बसो ना, बसो ना.
आल्या सुटल्या आल्या सकाळचं उठून.
बसला बस.
काय येतात? हा दोन तुला इथं लावा गुरुच्या.
नाही नाही, एक फुल माझा आहे तो, एक फुल साईडला ठेवून दे, एक तुझा तुझा या दे बिस्किट दे.
थांब ना, या काळा आठवत ना.
हा बघा गुरुचा कसा, गुरुला सजीत घेतला आम्ही.
यो आहे आवाजाचा पार्लेजी, यो आहे माझा. आता आम्ही दिलाय गुरुला आमच्या.
दे गुरुला दे,
दोन्ही टायमाला पार्लेजी उलट दाखवलं.
चल माझा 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 मी देईन.
घे मग तू चल.
तर आमच्याकडनं गुरुला, आमच्या गुरुला खूप खूप शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. आता बाब्या देतो.
धन्यवाद धन्यवाद. अरे अरे एवढी
गुरु गुरु ते जाऊ द्या, आमचा आमचा मित्र आहेस तू, पण आजचा दिवस तुझा आहे. कारण असं आहे का आम्हाला खरंच तू जाम काय काय दाखवतो रे, आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा तुझ्याबद्दल. आणि आज तुला काय वाटतो, आम्ही तुझा आज
आज आज मी तुम्हाला सांगतो काय फादर
सेंट मारला पादरनी
वा का वास सुटला, एक नंबर, एक नंबर सुगंध,
ते म्हणजे कसा माहितीये का, आता जस्ट फिनेल केलेला आधी पुसलेला, त्याच्यामुळे वास सुटला होता, तो फादरनी तिकडे स्प्रे मारलाय.
एक नंबर वास सुटला.
पण कसं आहे मित्रांनो, व्हिडिओ बनवतो, व्हिडिओला प्रत्येकाचा सपोर्ट आहे, मित्रांचा सपोर्ट, फॅमिलीचा सपोर्ट, सगळ्यांचा सपोर्ट आहे.
एकदम कडक.
पण
बघू काय बोलतो
तर असंच सपोर्ट आहे कायम ठेवावा. यांना अजून भरपूर दुनिया दाखवायचे आणि मला पण बघायचे, ती यांच्या सपोर्टने बघायचे, एकट्याला काही बघायची नाही. सो
भावासाठी ना, आम भावाने आम्हाला ना काय नाही दाखवलं, बराच काय काय दाखवलं, अजून याच्या पुढं दाखवतोस काय, अजून काय दाखवायचं आम्हाला, भरपूर काय बघितलं आम्ही.
अजून तर काही वस्तू दाखवायचे आहेत, पण ते लाईट लावल्याशिवाय दिसत नाही, म्हणून त्यांना मी दाखवीत नाही.
आणि गुरुला आमच्याकडनं गुरुला आमच्याकडनं पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा
आणि गुरु आमचा असाच पुढं जाऊ दे आणि आम्हाला पण पुढं घेऊन जाऊ दे, हीच आमची भरपूर इच्छा आहे.
तू सकाळीच ह्यासाठी कॅमेरा घ्यायला आलता का?
बाबा. आज तुझा
हा?
कॅमेरा इथलाच घेऊन गेलं.
आम्ही तुला गुरु मानतो.
आज तुझा दिवस आहे आणि खरंच आज मनापासून आम्ही तुला गुरु म्हणतो.
मला वाटला बोलू. पाया पड अंकलच्या, लवकर लवकर पाया पड, चुटकी पाड.
लगेच लगेच हिला नेणार आहे बरं का आम्ही तिकडे जाऊन.
चला चुटकीची सोय झालेली आहे जास्त करून पार्लेची.
चुटकीची नाही, आम्ही आमच्या गुरुला आणलाय.
हा मी पण खाणार आहे तो.
हा हे बघ, इथं पॅक करून ठेवतो.
सो आता शिष्य आहेत ना, आता शिष्य दोन मिनिटातच इथल्या पळून जातील का?
चुटकी बिटकी नाही, पाय नाही पडत.
तर स्क्रिप्ट लिहिले एवढ्या एवढ्या व्हिडिओ लिहून ठेवल्यात का बोलू, एवढे आज आपल्याला बनवायचे आहेत बहुतेक एक.
चला घरी,
<laughs> चला घरी, मारली कल्टी.
बाय बाय.
या या या, अरे एकच बनवूया, एक दोन बनवू आपण व्हिडिओ आज.
शंभर टक्के.
पावसाने पाऊस आहे ना, पाऊस पाऊस आम्हाला साथ देत नाही. दोन तीन दिवस झाला जाम पाऊस पडतो. ते आउटडोरच्या व्हिडिओ आहेत ना शूट करता येत नाही, मग घरगुती फॅमिली सध्या व्हिडिओ चालू आहेत आणि हॉटेल बिटेलवर गेलेल्या आजची व्हिडिओ बघा तुम्ही कशी टाकले, मस्त झाले ती व्हिडिओ. हा भैया मस्त झाले.
मी काय म्हणतो,
आमचा आव्या आहे ना ऍक्टिंग करतो ना, ऍक्टिंग एक नंबर, सुपर ऍक्टिंग. ते ऍक्टिंग ऍक्टिंग बद्दल त्याचा दोन शब्द ऐकून घ्या बघ. ते ऍक्टिंग <laughs> कशी आव्या ऍक्टिंग करतो एक नंबर.
मला पण मेन्यू कार्ड.
आणि सध्या याला ऍक्टिंग आम्हाला आता शिकवीत घेतले, पण शिकणार तो हळूहळू शिकणार.
शंभर टक्के.
त्याचा बरोबर पाण्या हेसलतो आम्ही. ती व्हिडिओ एडिट केली का पण?
हॅलो
मी काय म्हणतो मी काय म्हणतो आमच्या गुरुला आम्हाला विचारू दे.
आलो आलो.
आज वाजला किती किती वाजले रे बाब्या?
दोन.
दोन वाजलं. गुरु जेवण काय केलं आम्हाला विचारू दे. गुरु तुम्ही काय जेवले?
मी काय नाही, रात्रीचा चिकन, थोडीशी मच्छी आणि त्याच्यात मुंडीची पण काकी यांची भाजी होती ती, आणि दोन भाकरी आणि एक चपाती आणि दोन अंडी.
मला सांगा, आम्ही जेवलो नाही, आमच्या घरी नॉनव्हेज आहे. मी आईला अंगला शापूची भाजी कर, कारण असा आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुला भेटल्याशिवाय आम्ही काय खाणार नाही आणि नॉनव्हेज खाणार नाही. मला सांगा, गुरुने <laughs> नॉनव्हेज खाल्ला, आम्ही करू काय? हा, शापूची भाजी कॅन्सल.
तुम्हाला
आई शापूची भाजी कॅन्सल कर आणि आम्ही नॉनव्हेज खायला जातो. गुरुने नॉनव्हेज खाल्ला तर आम्ही काय करू? यालाच लागेल नॉनव्हेज खायला. बाबा तुला काय बोलायचं आहे?
एकदम खरा बोलला तू भावा. मग आता जस्ट फोन आलता मला जेवायला. म्हटला
भावा काय बोलतो लेका, तुझा गुरु येतो.
हा मला गुरुनी सांगितला तसाच एकदम बरोबर बोलला तो. मला फोन आला जस्ट काय जेवायला आहे. पण घरी मम्मी बोललो चिकन वगैरे काय करू, पण नको आज गुरु पौर्णिमा आहे, गुरु जेवले आपण जेवायचं. मग गुरुनी नॉनव्हेज खाल्लाय.
गुरुने एक पदार्थ नाही तर पाच पदार्थ खाल्ले.
मी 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 तर सांगतो आता त्याला वाशिमला तुम्हाला पण नॉनव्हेज खायला घालता.
आता तुम्हीच कमेंट करून सांगा, गुरु पौर्णिमा आहे, गुरुसाठी आम्ही भेटायला आलो ना, गुरुनी एक प्रकार नाही तर पाच प्रकार खाल्ले. किती? पाच. कुठलाच प्रकार ठेवला नाही. मला तर वाटतं दो संध्याकाळपर्यंत पोट खराब होतो का काय, तर काय सांगू नाही शकत का.
तरी तरी बो तरी बोंबील पण तळून मागत होतो पण नाही जमलं.
आज आमची इच्छा आहे का आमचा गुरु हो नेहमीच एंड करत आला आहे, तर आज आम्ही एंड करावं त्याची इच्छा आहे. पण तरी पण आमची एकच इच्छा आहे, गुरुला सांगणार आम्ही तुम्हीच एंड करा.
<laughs> सो मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला त्याही रचलेला ब्लॉग आणि त्याही केलेले माझ्या प- मला माझ्या प्रती दाखवलेला प्रेम, तर तो कमेंट करून तुम्ही नक्की सांगा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्या गुरूंपर्यंत पोहोचली पाहिजे आणि शिष्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, का जेणेकरून शिष्यही गुरुशी कसा वागला पाहिजे. ओके, आता तो बाटल्याचा पाणी प्या. काय काय
मी बोललो असतो, मी एंड केला असता, पण त्या सबस्क्राईब काय बोलायला लागतं त्याने ना बोलताय, त्यालाही गांगार गांगार उरते ना त्याचा.
सबस्क्राईब. पाल.
यो बघा भेटला याचा गुरु एक.
पाल.